चालू करा.
गेल्या वर्षी प्रज्ञापुरी पीठात अक्कलकोटमध्ये जे दत्तयाग झाला 108 कुंडी यज्ञ, त्या यज्ञामध्ये मी पूर्ण वेळ उपस्थित होतो. अनुभव असा आहे की काल ताईंनी पण कुठेतरी त्याचा उल्लेख केला त्यांच्या मनोगतात की ते निरपेक्ष आणि पवित्र कार्य असल्यामुळे तिथे चमत्कार असा झाला की असाच प्रकाश होता, आभाळ नव्हतं, कोरडं वातावरण होतं आणि यज्ञात पाऊस पडत असतो हे वेदाचं वाक्य आहे, यज्ञान भवंती पर्जन्य. तर यज्ञ मध्यावधी आरंभ होत असतानाच एक अचानक ढग आला आणि तिथे पुष्प पाण्याची वृष्टी झाली, पाणी पडलं. आणि मुख्य कार्यक्रम जेव्हा स्टेजवरती आरंभ झाला तेव्हा जिथं दत्त आहेत तिथे श्वान आहेत. अचानक एक श्वान तिथे आला आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यानं उपस्थिती लावली. अगदी माझ्या शेजारी, माझ्याकडे त्याचे फोटो पण उपलब्ध आहेत. ते श्वान बाजूला बसला आणि लागलीच तो उठून गेला. असा एक त्या यज्ञामध्ये आपल्याला चमत्कार घडलेला आहे. आणि ठीक आहे, ईश्वर सगळीकडे चराचरात त्याचं वास्तव्य आहे, पण आत्ताच गुरुजींनी त्याचा उल्लेख केल्याप्रमाणे आपल्याला त्याची अनुभूती घेता आली पाहिजे. म्हणून हा कार्यक्रम अंतिम अगदी टप्प्यात आलेला आहे. म्हणून या कार्यक्रमाचा एक जबाबदार सदस्य म्हणून आभार प्रदर्शनाची सुद्धा अर्थात जबाबदारी माझ्याकडे गुरुजींनी दिलेली आहे. आपण अगदी वेळातला वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. मी प्रज्ञापुरी पीठाच्या वतीनं आपले ऋणनिर्देश व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आपण सगळेजणांनी अतिशय या कार्यक्रमाला उत्साहपूर्ण उपस्थिती दर्शवली त्याबद्दल प्रज्ञापुरी पीठाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा पुन्हा आपल्या हातून देव देश धर्माचं कार्य असंच घडत राहू अशी गुरुदेव चरणी प्रार्थना करतो. आणि हा कार्यक्रम पसायदानाने याची सांगता होईल. आपण जाग्यावर उभं राहायचं आहे आणि आपण सामूहिक पसायदानाने या प्रज्ञापुरी पीठाच्या प्रज्ञापुरी रत्न पुरस्कार कार्यक्रमाची सांगता पसायदानाने, सामूहिक पसायदानाने आपण घेतो आहे.
आता विश्वास मगे देवे येणे वाद्यज्ञ दोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने जे कांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रखी वाढो भूता परस्परे मैत्रजीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणिजात. वर्ष सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो दयामृता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड ते तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजितो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेष योगिये, दृष्टादृष्ट विजय वारी. एत म्हणे श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसाहो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
भारत
माता की जय.
वंदे गो माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की भारत माता की गो माता की हिंदू राष्ट्र की हिंदू राष्ट्र की हर हर
मातरम. जय. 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 महादेव.
हर हर
महादेव.
जे पुरस्कार 5 प्रमुख पुरस्कारकर्ते जे आहेत त्यांना सद्गुरूंबरोबर आपला पुरस्कार चिन्हासह फोटो घ्यायचा आहे. सोलापूर आणि पुणे विभागात स्थानिक वृत्तपत्रामध्ये जी प्रसिद्धीसाठी फोटोची आवश्यकता आहे संस्थेकरता, कृपया पुरस्कारकर्ते आपण पुढे या आणि चिन्ह घेऊन ते आपल्याला फोटो काढायचा.